आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. अंबरनाथमध्ये काँग्रेसच्या वतीने भिमोत्सव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात प्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांनी लोकप्रिय भीमगीतं सादर केली. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित हजारो अंबरनाथकरांनी अक्षरशः ठेका धरत आनंद शिंदे यांना दाद दिली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त अंबरनाथच्या महात्मा गांधी विद्यालयाच्या मैदानात हा भिमोत्सव आयोजित करण्यात आला होता. काँग्रेसच्या मागासवर्गीय सेलच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात महाराष्ट्राचे प्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांच्या लोकप्रिय गाण्यांची मैफिल आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमात आनंद शिंदे यांनी एकापेक्षा एक सरस अशी भीमगीतं सादर केली. या गाण्यांवर उपस्थितांनी अक्षरशः ठेका धरला. या कार्यक्रमाला काँग्रेसचे नेते प्रदीप पाटील, मागासवर्गीय सेलचे आत्माराम तांबे, सुधीर जाधव, मनोज देवडे, अनिल कांबळे, उल्हासनगरचे काँग्रेस जिल्हाध्यक्ष रोहित साळवे, माजी नगरसेवक पंकज पाटील, संघर्षा मेश्राम यांच्यासह काँग्रेसचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. तर अंबरनाथकरांनीही या कार्यक्रमाला न भूतो न भविष्यती अशी गर्दी केली होती.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जी जयंती आज येथे अंबरनाथमध्ये मोठ्या थाटात साजरी होत आहे आणि त्याला हातभार म्हणून आमचे भारताचे महान गायक आनंदजी शिंदेसाहेब येथे आलेले आहेत आणि त्यांनी याच्यामध्ये चार चांद लावलेले आहेत आणि आंबेडकर प्रेमींनी मोठ्या उत्साहाने याच्यामध्ये सहभाग केलेला आहे. माझे सहकारी सुधीर जाधव, मनोज देवडे, आमचे मागासवर्गीय अध्यक्ष तांबेसाहेब, तसेच आमचे देवडे, अनिल यादव आणि त्यांचे सर्व सहकारी, महिला प्रतिनिधी बंगेरा मॅडम आणि त्यांचे संपूर्ण सहकारी यांनी या कार्यक्रमात सहभाग केला, सहकार्य केला आणि हा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात साजरा झाला. अंबरनाथमध्ये अशीच भीमजयंती प्रत्येक वर्षी साजरी हो. साहेब, आमची इच्छा आहे का तुम्ही प्रत्येक वर्षी इथे यावं आणि हेच कार्यक्रम मोठ्या अशाच आपला मोठा चाहता वर्ग आहे अंबरनाथमध्ये साहेब, आणि मी सर्वांना शुभेच्छा देतो.
साठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.